श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
दोन हजार पंचवीस उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मांडवी किनारा सहकारी नागरी सहकारी पतसंस्था मुख्य शाखा ओतूर यांच्या वतीने ग्रामपंचायत बेल्हे जनतेच्या सेवेसाठी जे काही कर्मचारी कार्यरत आहेत त्या कर्मचाऱ्यांना संस्थेच्या व मांडवी किनारा संस्थेच्या वतीने फुलना फुलाची पाकळी तोरण आणि दिवाळी गोड करण्यासाठी एक भेटवस्तू देण्यात येत आहे. मांडवी किनारा पतसंस्था ओतूर येथे कार्यरत असून पाच ब्रँच तालुक्यात आहेत. शंभर कोटीच्या टप्प्याकडे वाटचाल करत आहे. थोड्याच दिवसात आमची पतसंस्था शंभर कोटीचा टप्पा पार करेल. मांडवी किनारा पतसंस्थेच्या वतीने सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आणि सभासदांना, ग्रामस्थांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
मांडवी किनारे पतसंस्थेने आपल्याला दिवाळी भेट दिली, तुम्ही काय सांगाल?
मांडवी किनारा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच सर्व संचालक यांना यां यांचे ग्रामपंचायत बेल्हे सर्व कर्मचाऱ्यांतर्फे खरंच खूप खूप अभिनंदन. त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड केली, त्याबद्दल पुनश्च एकदा त्यांचे आभार. धन्यवाद.